सुद्धा उद्याच्या सामन्यामध्ये आपण खेळताना पाहणार आहोत. अशा प्रकारचं एकंदरीत एक उत्तम असं नियोजन असलेली स्पर्धा, एक मानाची स्पर्धा, दमदार आमदार सन्माननीय शेखरजी निकम सर यांच्या नावानं 2024 मधली मानाची स्पर्धा या ठिकाणी खेळवली जाते केदारनाथ क्रीडा नगरीवरती. दरम्यान रसिक लोंढेची ही पहिली चढाई आणि या चढाईमधून मात्र गुण घेत नाहीये तो रसिक आणि आता मात्र प्रत्युत्तर दाखल म्हणून चढाईसाठी आहे तो यश फुटक. यशची ही चढाई बघूया. पहिल्या चढाईमध्ये निश्चितच एक चांगला गुण यशला घेता येतो का? तसं घडत नाहीये आणि यश मात्र रिकाम्या हाताने आपल्या मैदानामध्ये दाखल. शाळा करण करण पंडव एक उत्तम प्रकारचा चढाईपटू, अष्टपैलू खेळाचं दर्शन घडवणारा असा हा चढाईपटू बघूया. यशच्या बाजूने जोरदार आक्रमण घडवलं जात आहे. सुंदर असं क्षेत्ररक्षण, गुण घेण्याची संधी मात्र मिळत नाहीये ती करण पंडव याला आणि पुन्हा एकदा आपल्या मैदानामध्ये दाखल होतोय तो करण पंडव. आता मात्र अक्षय खापरे, ज्याला वाघ्या नावानं संबोधलं जातं, खरंच झपाट्यानं ही चढाई वाघ्या पूर्ण करत असतो म्हणून कदाचित वाघ्या हे नाव संबोधलं जाऊ शकतं, कारण अतिशय चपळतेनं ही चढाई पूर्ण करत असतो तोच वाघ्या. दरम्यान एक सुरक्षित खेळाचं प्रदर्शन करताना गरज आहे ती गुणांची. लगभग एक सावधगिरीचा खेळ करताना दोन्ही संघ. दरम्यान आदित्य वनगे शिवस्वराज्य मधला एक चमचमता तारा, ज्याचं भविष्य उज्ज्वल आहे, ज्याच्या अंगामध्ये कबड्डीचा श्वास, कबड्डी ध्यास असा संपूर्णपणे भरलेला आहे, पण त्याला सुंदर पकड होतीये. एक सांघिक पकडीचा उत्तम नमुना पेश केला जातोय तो समर्थ केदारनाथ समर्थ आंबतखोल प्रतिष्ठान यांच्याकडून.
मॅटर झाला ना कोपऱ्यातला.
डोरडायचा बजर या ठिकाणी निश्चितच वाजला जातोय.
0.
करूया मरूची स्थिती निर्माण होते. या स्थितीमधून स्वतःची सुटका करायची. मध्यरक्षकासाठी प्रणय भागडे जो रसिकला साथ करतोय आणि साईराज मते कोपरा रक्षक. आता मात्र आपण पाहतोय एक उत्तम प्रकारची कामगिरी करायची आहे आणि साखळीमध्ये फसवलं जातोय. एक गुण पुन्हा एकदा मिळतोय तो या ठिकाणी जांगलदेव कुशिवडे या संघाला. अप्रतिम सामना होणार, शेवटच्या क्षणापर्यंत सामना कोण जिंकणार याचा थांग पत्ता न लागणार आहे. उत्तम दर्जेदार सामना केदारनाथ क्रीडा मंडळाच्या या एक ऐतिहासिक प्रांगणावरती आपलं नाव सुवर्णाक्षरामध्ये कोरण्यासाठी रेड मशीन अर्थात सुपर रेड दर्शन.
करण पंडव याच्याकडून हा झटका मात्र जबरदस्त दिला जातोय. सुपर रेडचं अप्रतिम दर्शन घडवलं जाते आणि तेवढीच वेगवान विस्फोटक चढाई करून आपल्या मैदानामध्ये सहज दाखल होतोय. ती चढाई पुन्हा एकदा वाघ्याकडून होते का पाहायचंय. केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान वाघ्या एक जबरदस्त चढाई पटू आहे. थोडस लक्ष विचलित असतं पण चढाईमध्ये मात्र जराही कसर सोडत नाहीये. मात्र या वेळेला एकही गुणाची कमाई नाहीये. करणला उत्तम साथ असते ती रसिक लोंढेची, आदित्यला उत्तम साथ असते ती रसिक लोंढेची आणि तोच रसिक लोंढे पुन्हा एकदा एक उत्तम चढाई करण्यासाठी तयार. बघूया या चढाईमधून रसिकला गुण मिळवता येतो का? सुपर टॅकल ऑन असताना आणि या परिस्थितीचा फायदा 5 गुणांची कमाई केली जाते. ऑल आउट दिला जातोय. अप्रतिम पद्धतीने आपली सुटका, सुंदर एस्केप, वा. आणि आता मात्र प्रत्युत्तर दाखल म्हणून एक उत्तम प्रकारची चढाई करायची आहे ती यश याला. यश कडून निश्चितच आपल्या संघाला एक चांगला फायदा होतो का पाहायचंय. उत्तम प्रकारची चढाई, मात्र या चढाईमधून गुण मिळणार नाहीये तो यश याला. आणि रिकाम्या हाताने पुन्हा एकदा परत जाताना सावध, थोडासा संत गतीने खेळतो पण एक 2-4 सेकंदाच्या कालावधीमध्ये अशी ऊर्जा घेऊन येतो की जी विरुद्ध संघामधून हमखास गुण प्राप्त करणार असा हा करण. 4 नंबरच्या प्रदान केलेला पुन्हा एकदा वेगवान चढाईमधून 2 गुण. डोळ्याचं पातं लवतं न लवतो तोच पुन्हा एकदा परतीचा प्रवास करतो आणि त्या प्रवासामध्ये हमखास गुणप्राप्ती करणारा आता मात्र डोअर डायचा बजर. वाघ्याला सुटका करावीच लागणार जर आपल्या संघाची दिशा मजबूत करायची असेल. बॅक होल्ड, वाघ्याचं लक्ष थोडस विचलित, परिणाम त्याच्या सोबत मात्र संकटमय परिस्थिती, वाघ्याला पकड. करण पंडव चढाईसाठी आहे. यश कडून निश्चित करणला पकडण्यासाठी वेगळं असं काहीतरी अस्त्र अवलंब लागणार, पण तसं घडत नाहीये. पुन्हा एकदा करण मात्र एक गुण.
हा कोण कोकऱ्यातून खेळायचा ना?
केदारनाथ डेरवण सुकाई कुटरे आपणाला विनंती असेल, आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचे. आपणासाठी हा पहिला पुकार असेल. सुकाई कुटरे केदारनाथ डेरवण पहिल्या फेरीमधला हा अंतिम सामना असेल. 8व्या क्रमांकाचा सामना. खोलवर चढाई साखळीमध्ये फसवलं जात आहे आणि मोठा मासा गळाला लागतोय. उर्वरित काम संपूर्ण क्षेत्ररक्षक, चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातंय आणि एक मोठा मासा गळाला लागतोय. अर्थात एक गुण पुन्हा एकदा जोडला जातोय तो या ठिकाणी जांगलदेव कुशिवडे संघाला. आपली बाजू मजबूत केलेली आहे, आपली बाजू भक्कम केलेली आहे, कारण या ठिकाणी केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल या संघाला पुन्हा एकदा ऑल आउटची चिंता येते. बघूया या ऑल आउट मधून स्वतःची निर्विवाद सुटका करायची आहे. रिव्हायवल घ्यायचं असेल तर निश्चित टच पॉईंट घ्यावा लागणार, नुसतं बोनस घेऊन भागणार नाहीये. तशी तयारी चालू आहे ती यश कडून. अप्रतिम रनिंग बोनस घेण्याची तयारी, मात्र यश थोडासा अडचणीत येतोय. त्याला खेळून काढायचं निश्चितच या ठिकाणी उत्तम प्रकारचा खेळ करायचा आहे, ज्याच्या जोरावरती आपल्या संघाला सावरायचंय, पण तसं मात्र या ठिकाणी घडत नाहीये. आणि अखेरकार या ठिकाणी मात्र बोनस संपादन करतोय तो यश. पुन्हा एकदा संघ मात्र ऑल आउट होतोय. विशेष करून महिलांसाठी आणि चिमुकल्या बालकांसाठी एक भारतीय बैठकीची चांगली व्यवस्था, पुरुष गटासाठी सुद्धा ही स्पर्धा पाहण्यासाठी उत्तम प्रकारच्या चांगल्या प्रकारचं नियोजन करून या रसिक प्रेक्षकांना उभं राहण्याची संधी, जेणेकरून ही स्पर्धा सर्व रसिकांना पाहता येईल, त्या दृष्टीनं उत्तम प्रकारचं एकंदरीत नियोजन असणारी ही आपल्या चिपळूण तालुक्यामधले कार्यसम्राट आमदार सन्माननीय शेखरजी निकम सर यांच्या वाढदिवसानिमित्तानं आमदार चषक 2024 एक दमदार चषक आमदार चषक खेळवलं जाते केदारनाथ क्रीडा मंडळाच्या वतीने, आंबतखोलच्या वतीने अप्रतिम असं नियोजन. पुन्हा एकदा मजबूत बांध्याचा हा चढाईपटू सुपर रेडचं दर्शन घडवतो का? साईराजची ही चूक असणार आहे, कारण कोपरा रक्षक साईराज मात्र. Thank you DJ. या ठिकाणी आर्य गुजर यांनी लावलेले मला वाटतं गौरवसाठी 200 रुपयाचं बक्षीस होतं. हे सुपूर्द करताना स्वतःच स्वामी हॉटेलचे मालक सन्माननीय आर्य अनंत गुजर यांच्या शुभ हस्ते गौरवनं उत्तम प्रकारचा खेळ केला, त्याच्याबद्दल त्याला 200 रुपयाचं बहारदार बक्षीस देऊन 3-18 खूप मोठं अंतर तयार होत आहे. आपण पाहतोय आदित्य वनगे चढाईसाठी आहे. यशच्या बाजूने आक्रमण वाढवलं जात आहे. मध्यरक्षक शरदला चकवण्याचं काम केलं जात आहे आणि आदित्य मात्र पुन्हा एकदा मैदानाच्या बाजूनं अर्थात मध्यरेषेच्या बाजूनं आपली करामत दाखवतोय. 2 गुणांची कमाई जांगलदेव खोडदेवाडी या संघासाठी केली जाते. दुसरं सत्र निर्णायक सत्र या ठिकाणी आपण पाहतोय. सायराजच्या बाजूने आक्रमण, या ठिकाणी आपण मध्यरक्षक रसिकची अप्रतिम कामगिरी, ब्लॉक करण्यामध्ये माहीर असणारा रसिक मात्र या ठिकाणी निश्चित आपल्या संघासाठी अव्वल दर्जाचा पुन्हा एकदा गुण जोडला जातोय आणि पुन्हा एकदा रेड मशीन ज्याला संबोधलं जातं, गुणांकन वाढवण्यामध्ये कायमस्वरूपी सिंहाचा वाटा उचलणारा जांगलदेव खोडदेवाडीचा निश्चितच भरवशाचा चढाईपटू या ठिकाणी आपण पाहतोय करण पंडव चढाईसाठी असणार आहे. मात्र धीम्या गतीची चढाई, या ठिकाणी कोणत्याही प्रकारची घाई गडबड नाहीये. लगभग पुन्हा एकदा आपल्या मैदानामध्ये दाखल होण्यासाठी सज्ज होतोय तो करण पंडव.
चढाईसाठी असणार आहे तो या वेळेला वाघ्या.
झूम कशाला करतो?
करण पंडव चढाईसाठी असणार आहे. 4-21. अक्षय चढाईसाठी, अक्षयला गरज आहे ती गुणाची. अक्षयला पुन्हा एकदा पकड. दोरटायचा बजर वाजला जातोय राजसाठी आणि निश्चितच सफल होतोय. पुन्हा एकदा खापरे चढाईसाठी असणार आहे. बघूया या वेळेला गुणांची गरज असताना ऑल आउट दिलं जातंय आणि पुन्हा एकदा एक भलं मोठं अंतर तयार होतंय. चढाईपटूला एक करामत दाखवण्याची गरज होती, पण या राज चढाईसाठी एक संयमी खेळ, शांत खेळ, कारण या ठिकाणी बरंच मोठं लीड असताना केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल या संघाला मात्र शरदचा हातभार लाभतोय. शरदकडून एक चांगल्या प्रकारच्या टॅकलमध्ये एक चांगला वाटा उचलला जातोय, ज्याच्या जोरावरती या ठिकाणी पुन्हा एकदा या आधीच्या चढाईमध्ये थोडंसं यश ज्याच्यापासून वंचित राहिलं, पुन्हा एकदा एक उत्तम प्रकारचं यश, घवघवीत यश संपादन करण्यासाठी जातोय. कारण चांगल्या प्रकारची चढाई करून, उत्तम प्रकारची चढाई करून गुण मिळवण्यासाठी कायम आतुर असणारा असा हा चढाईपटू मजबूत बांध्याचा. चढाईसाठी असणार आहे तो छोटासा खेळाडू डीके. बघूया एक उत्तम प्रकारची चढाई करतो का एका मोठ्या संघासमोर. अंतिम आणि तिसरा पुकार सुकाई कुटरे आणि केदारनाथ डेरवण. चला दोन्ही संघांना विनंती असेल आपण तयार राहायचंय. त्यानंतर दुसऱ्या फेरीतील पहिला सामना केदारनाथ कोकरे गडचीवाडी आणि शिवकृपा सुरडे पनेवाडी. पंडाव चढाईसाठी असणार आहे आणि वाघ्याकडून एक गुण बहाल केला जातोय. राज मैदानात येतोय. खूप मोठा अंतर, एकतर्फी सामना आपण या ठिकाणी पाहतोय, कारण या सामन्यामध्ये चढाईसाठी असणार आहे तो यश, यश शिगवण आणि या वेळेला मात्र निश्चितच एक गुण केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल या संघाकडे. लगभग सामना संपण्यासाठी औपचारिकता बाकी आहे. खूप मोठा लीड, खूप मोठी आघाडी घेऊन या ठिकाणी जांगलदेव खोडदेवाडी अर्थात कुशिवडेचा संघ दुसऱ्या फेरीमध्ये दमदार असा प्रवेश करतोय. कारण 2024 मधली सर्वात मानाची स्पर्धा दमदार आमदार चषक.